नमस्कार, मी CERTIFICD PSYCHOLOGICAL COUNSELOR ANANT MHADAYE. परिस्थिती कोणतीही असो, मनस्थिती सकारात्मक कशी ठेवायची या विषयावर प्रोग्राम मुंबईमध्ये दादर आणि विरारमध्ये आम्ही करतो. या प्रोग्रामची फी पर पर्सन 1 रुपये असते. त्या प्रोग्रामला बसलेल्या व्यक्तींचा काही फीडबॅक असलेला एक व्हिडिओ ऑलरेडी मी टाकलेला आहे. हा व्हिडिओ दुसरा आहे. मी आपल्याला काही लोकांचे फीडबॅक वाचून दाखवतो. पहिला फीडबॅक आहे सर्वेश दुकले सरांचा. आजचे सेशन खूप छान होते. 2 तासांच्या कालावधीत पॉझिटिव्हनेस वाढला. ज्या टेक्निक्स सांगितल्या त्यामुळे माइंडसेट चेंज झाला. दुसरा फीडबॅक आहे श्रद्धा सर्वेकर मॅडमचा. प्रोग्राम छान झाला. मानसिकता बदलणे, मन शांत करणे या सर्वांवर छान माहिती मिळाली. आपल्याला कसं सकारात्मकतेकडे वळता येईल व संपूर्ण सकारात्मक होणे हे आज शिकलो. आयुष्याचा दृष्टिकोन बदलला गेला की चांगल्या गोष्टीत आपण आयुष्य व्यतीत करू शकतो. वाईट गोष्टी मनातून काढून टाकणे व मस्त हसत खेळत जगणे. श्रद्धा सर्वेकर. तिसरा फीडबॅक आहे भरत सरांचा. ANANT MHADAYE यांनी जे सकारात्मकता या विषयावर डिटेलमध्ये सेशन घेतले, फारच छान वाटले. टॅपिंग करून आपल्यामधील निगेटिव्ह थॉट्स कसे घालवायचे व आपल्याकडे असलेल्या गोष्टींचे आपण कसे धन्यवाद मानायचे हे समजले. धन्यवाद अनंत. आपला स्नेहांकित भरत. चौथा फीडबॅक आहे भाग्यश्री सदडेकर मॅडमचा. आजचे सेशन खूप छान वाटले. एक पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखी वाटली. Thank you sir, तुम्ही आम्हाला आज या सेशनसाठी बोलावले त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. पाचवा फीडबॅक आहे प्रमिला रंगारी मॅडमचा. तुमचा हा प्रोग्राम मला खूप आवडला. ह्याआधी मी असला प्रोग्राम कधीही बघितला नव्हता, परंतु या प्रोग्राममुळे मी आनंदी झाले. धन्यवाद. सहावा फीडबॅक आहे उल्का चोरघे मॅडमचा. ANANT MHADAYE यांनी खूप छान समजावून सांगितले, त्यामुळे अंतर्मनात जाऊन विचार बाजूला करण्याचे उपाय छान पद्धतीने सांगितले.